आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याच्याशिवाय महाराष्ट्राची शान आणि पुणे जिल्ह्याची जान अपूर्ण आहे, Bailgada Sharyat. आजची शर्यत बघितली की डोळे टिपून जातात. Fortuner गाड्या, लाखोंचे बक्षिसं, डीजेचा दणका आणि तरुणाईचा अफाट वेड. पण कधी विचार केलाय का, या शर्यतींची सुरुवात कशी झाली? खंडोबाच्या यात्रेतील साध्या शर्यतीपासून तर आजच्या हायफाय ग्लॅमरपर्यंतचा प्रवास कसा झाला? मन्या बैलांवर लोकांनी एवढा जीव का लावला होता? सगळा इतिहास जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ही शर्यत काय आजकालची नाही, शतकानुशतकं चालत आलेली परंपरा आहे. जुन्या काळात जेव्हा मनोरंजनाची साधनं कमी होती, तेव्हा जत्रा आणि यात्रांमध्ये हे सगळं असायचं. विशेषतः जेजुरीच्या खंडोबाची यात्रा, जिथे घोडा शर्यतींसोबतच बैलगाडा शर्यती व्हायच्या. लोक आपापले बैल सजवून आणायचे आणि तिथूनच या वेडाची ठिणगी पडली. पण खरी मजा होती ती घाटातल्या शर्यतीत. घाटाची चढाई, बैलांचा जोर, मातीचा धुराळा आणि शर्यतीत जिंकल्यावर मिळणारा मान. तेव्हा बक्षीस म्हणून काही Fortuner किंवा लाखो रुपये नसायचे, तर कधी चांदीची मूर्ती, एखादं उपरणं किंवा मग फक्त मान. पण तो मान पैशांपेक्षा मोठा होता. तिथे बैलांची जात, त्यांचं कसं बघितलं जायचं. आता मध्ये एक काळ असा आला होता जेव्हा शर्यतींवर बंदी लागली. सगळं थांबलं. शौकीनांच्या काळजाचं पाणी पाणी झालं. पण महाराष्ट्रातला हा जिवंत खेळ असा सहजासहजी थांबणारा नव्हता. कायदेशीर लढाई सुरू झाली. सुप्रीम कोर्टात सुनावण्या झाल्या आणि अखेर आपल्या सगळ्यांच्या एकजुटीने बंदी उठली. शर्यत सुरू झाली. हा निकाल आला आणि सगळ्या महाराष्ट्राने जल्लोष साजरा केला. आणि बंदीनंतर जे सुरू झालं ते म्हणजे ग्लॅमर. आज शर्यतींचं स्वरूप पूर्णपणे बदललंय. बक्षीस म्हणून Fortuner, थार गाड्या, ट्रॅक्टर, लाखोचे रोकड, मैदानं भरून वाहतात. लाखो लोक फक्त 12 सेकंदाची शर्यत पाहायला येतात. याच काळात Manya Bail सारखे स्टार जन्माला आले. मन्या बैलावर लोकांनी इतका जीव लावला की त्याच्या निधनानंतर एखादा घरातला माणूस गेल्यासारखं लोक रडली. अंत्यसंस्कार केले गेले, स्मारकं बांधली. हेच दाखवतं की फक्त हा खेळ नाही, तर महाराष्ट्राची अस्मिता आहे. महाराष्ट्रात या शर्यतीला खूप जुनी परंपरा आहे आणि मुख्य करून या शर्यतीचे तीन प्रकार पडतात. हे प्रकार म्हणजे काय, तर शर्यतीचं अंतर, नियम आणि बैलांना पळवण्याची पद्धत. सर्वात पहिला आणि सर्वात वेगवान प्रकार म्हणजे चार आणे. ही म्हणजे एकदम शॉर्ट डिस्टन्स रेस. इथे बैलांना अक्षरशः सोडून दिलं जातं. गाडीवर चालक नसतो. विषय असतो फक्त स्पीड आणि बैलांचा दम. कमी वेळेत कमी अंतरात कोण जिंकतं हे यात बघितलं जातं. ही शर्यत म्हणजे बैलांची खरी परीक्षा. आता आठ आणे. आठ आणे म्हणजे थोडं पुढचं लेवल. इथे नियम थोडे बदलतात, अंतर थोडं जास्त असतं आणि काही ठिकाणी गाडीवर चालक असतो आणि काही ठिकाणी नसतो. हा प्रकार म्हणजे चार आणे आणि बारा आणे यामधला बॅलन्स. इथे बैलांच्या चपळाईसोबतच त्यांचा स्टॅमिना पण महत्वाचा ठरतो. आणि मग येतो आपला बारा आणे, शर्यतींचा राजा. हा सर्वात मोठा आणि आव्हानात्मक प्रकार आहे.
अंतर खूप जास्त, नियम थोडे कठीण. इथे बैलांना त्यांच्या मालकासोबत किंवा प्रशिक्षित चालकासोबत पळवलं जातं. गर्दी, उत्साह आणि थरार सगळे इथे टॉप लेवलचं असतं. ही शर्यत म्हणजे वर्षभराच्या मेहनतीचं फळ. तर भावांनो, हे आहेत मुख्य तीन प्रकार. याशिवाय काही ठिकाणी याला छकडी किंवा शंकरपट असेही स्थानिक नावं आहेत, पण मूळ गाभा तोच, महाराष्ट्राची संस्कृती आणि बैलांवरचं प्रेम. खंडोबाच्या यात्रेतील साध्या शर्यतीपासून ते आजकालच्या फॉर्च्युनरच्या बक्षिसांपर्यंत बैलगाडा शर्यतींचा प्रवास एकदम खतरनाक झालाय. यात बदल झालाय, ग्लॅमर आलंय, पण शौकीनांचं प्रेम आणि बैलांप्रतीचा आदर तसाच टिकून आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.